नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंधरा जानेवारी, वार somvar आणि या दिवशी आलेला आहेत makarsankrant. makarsankrant हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. सोबतच नवीन वर्षातील हा पहिला सण असल्यामुळे या सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. खास करून सौभाग्यवती स्त्रियांसाठी हा सण खूप खास असतो. या सणाला तिळगुळ देऊन जुने रुसवे फुगवे विसरून नवीन नात्याला सुरुवात केली जाते, म्हणून हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला makarsankrant असं म्हटलं जातं. या मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. सोबतच या दिवशी आपण आपल्या इच्छेनुसार जर दान केलं तर आपल्याला अनन्यसाधारण पुण्य ते प्राप्त होत असतं. या पुण्याचा शेवट कुठेही होत नाही, इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण उद्या केला तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, विघ्न येणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा जो असतो तर ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्या आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच आपले घरातली जी व्यक्ती असतात ते आत आणि बाहेर जात असतात. त्याच घराच्या मुख्य दरवाजामधून नकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करत असते. चांगली लोकं आणि वाईट लोकंसुद्धा तिथूनच प्रवेश करत असतात. यामुळे आपल्या घराच्या मुख्य दरवाजा जो असतो त्याला खूप महत्त्व दिलं जातं. अर्थात उद्या संक्रांत आहे तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर ना सर्वप्रथम आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल तुमच्याकडे असेल तर आवर्जून गंगाजल टाका आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम घरामध्ये झाडू मारून घ्यायचा आहे. तुम्ही नंतर फरशा पुसल्या तरीसुद्धा चालेल, परंतु सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली की लगेच आपल्या घराला झाडू मारायचं आहे. एक भांडं घ्यायचं आहे, भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आपल्याला थोडीशी हळद जी असते ना ती हळद टाकायची आहे आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आणि हे हळदीने मिक्स झालेलं जे पाणी आहे तर हे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. आपला जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. बाहेर थोडी जागा असते तर तिथेही हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. जर फरशी असेल तर अशा वेळी पाणी शिंपडल्यानंतर एक कापड घ्या, कापडाने संपूर्णपणे तिथली जागा जी आहे ती पुसून काढा. यानंतर काय करायचं बघा, भांड्यामध्ये जे पाणी असणार आहे त्यात एक स्वच्छ कपडा टाका आणि कपडा टाकून तुम्हाला आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो ना तो तुम्हाला स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. आणि यानंतर उद्या आपण जी फरशी पुसणार आहे ती फरशी पुसताना सुद्धा आपल्याला गंगाजल आणि थोडीशी हळद टाकून आपल्या घराची फरशी जी आहे ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. हे पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जाही प्रवेश करत असते आणि वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण हे होत असतं. आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. जरी तुमच्या घरी एखादी बाहेरची व्यक्ती आली आणि तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काही वाईट भावना असेल आणि अशी व्यक्ती जेव्हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून घरामध्ये प्रवेश करते अशा वेळी तिच्या मनामध्ये असणारे जे नकारात्मकता आहे तर ती निघून जात असते. यामुळे आपल्याला आवर्जून उद्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये हा उपाय करायचा आहे. म्हणजे संपूर्ण वर्ष आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. सोबतच पहा, माता भगवतीने हळदीचा टिळक लावलेला आहे म्हणजे संक्रांतीने. तर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे आणि एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आवर्जून काढायचं आहे. त्याला दोन बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या सुद्धा आवर्जून द्यायच्या आहेत आणि त्याच हळदीने आपल्या ह-, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन सुद्धा आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर ना घराच्या बाहेर आपल्याला डाव्या आणि उजव्या बाजूला दोन दिवे सुद्धा लावायचे आहेत. यामध्ये तुम्ही तूप घाला, तेल घाला, काही घातलं तरीही चालेल, पण असे दोन दिवे आपल्याला घराच्या बाहेरून साईडला डाव्या आणि उजव्या बाजूला लावायचे आहेत. आणि यामध्ये चिमूट चिमूटभर आपल्याला काळे तीळ देखील टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती किंवा नकारात्मकता ही प्रवेश करणार नाही. तर असा हा उपाय आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये करायचा आहे. सोबतच या दिवशी दानाला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे तुम्हाला या दिवशी बघा मीठ, कापूस किंवा उबदार जे कपडे असतात, तेल, तांदूळ, तीळ, गूळ, बटाटे नवग्रहांच्या नावाने तुम्हाला दान करायचं आहे. देवतांची पूजा केल्यानंतर ना हे दान तुम्हाला गरजू व्यक्तींना द्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आणि यानंतर हे तुम्हाला दान करायचं आहे. हे उपाय केल्याने तुम्हाला खूप सकारात्मक परिणाम मिळतात. जेव्हा तुम्ही गरजूंना दान करता तेव्हा तुमचे धनधान्याचे भंडार हे नेहमी भरलेले राहतात. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कसलीही कमतरता ही भासत नाही. यामुळे तुमच्या इच्छाशक्ती तुम्हाला उद्या आवर्जून दान हे करायचं आहे.
सोबतच बघा, आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. म्हणून आपल्याला पाण्यामध्ये लाल चंदन, लाल फुलं, काळे तीळ आणि गूळ घालून तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. यामुळे मान सन्मान वाढतो आणि करिअरमध्ये सूर्यासारखे चमक राहते आणि आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. त्याचबरोबर या दिवशी पशुपक्ष्यांची म्हणजे प्राण्यांची पूजा करायला किंवा सेवा करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला गाईला आवर्जून एखादी भाकरी किंवा हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. यामुळे तेहतीस कोटी देवांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. कुठे तुम्हाला मुंग्या दिसल्या तुमच्या घरामध्ये वगैरे तर मुंग्यांना साखर आणि पीठ तुम्ही देऊ शकतात. पक्ष्यांना आपल्या धान्य खाऊ घालायचं आहे, जसे की चिमणी कावळे असतील त्यांना तांदूळ किंवा बाजरी आपल्याला खाऊ घालायचे आहेत. बाजरी खाऊ घातल्याने अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते आपले मोकळे होतात आणि आपल्या घराकडे लक्ष्मीही आकर्षित होत असते. सोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सेवा सुद्धा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मकर संक्रांती दिवशी श्राद्ध विधी केल्यास पित्र वर्षभर आपल्यावरती प्रसन्न राहतात. कुटुंबामध्ये वंशवृद्धी होते आणि विवाहिक जीवन आनंदी राहते आणि आशीर्वाद आपल्याला त्यांचे मिळत असतात. यामुळे आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी या दूर होतात. यामुळे आपल्याला आवर्जून आपल्या पितरांसाठी दान करायचं आहे आणि काही उपायसुद्धा करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.